सतत आपली प्रतिमा बदलण्याचा प्रयत्न करणारी बोईंग पुन्हा एकदा अडचणीत आली आहे. बोईंग सातशे सदतीस ते आठशे विमानाचे इंजिन कव्हर टेकऑफ दरम्यान तुटले आणि पंखांमध्ये अडकले. हे विमान साऊथ वेस्टर्न एअरलाइन्सचा भाग आहे, जे एकशे पस्तीस प्रवासी आणि सहा क्रू सदस्यांसह ह्युस्टनला जात होते. ही खराबी लक्षात येईपर्यंत विमान दहा हजार तीनशे फूट उंचीवर पोहोचले होते. इंजिन कव्हर बंद झाल्याची माहिती मिळताच विमानाने डेन्व्हर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपत्कालीन लँडिंग केले. या संपूर्ण घटनेत कुणालाही इजा झाली नाही हे सुदैव आहे. या घटनेशी संबंधित एक व्हिडिओही वेगाने व्हायरल होत आहे. विमानाच्या खिडकीतून हे दृश्य दिसू लागताच प्रवासी चांगलेच घाबरले. या घटनेशी संबंधित अनेक व्हिडिओही व्हायरल होत आहेत, जे विमानातील वेगवेगळ्या प्रवाशांनी शेअर केले आहेत. एका व्हिडिओमध्ये हे स्पष्टपणे दिसत आहे की इंजिनमधून निळे आवरण बाहेर येते आणि विमानाच्या पंखांमध्ये अडकते. या कव्हरचा एक मोठा भाग शेवटी खाली पडतो, परंतु विमान धावपट्टीवर उतरल्यावर हे घडते, ज्यामुळे मोठी दुर्घटना टळते. या संदर्भात प्रवाशांनी त्यांचे भयावह अनुभव अमेरिकन मीडियासोबत शेअर केले. त्यांनी सांगितले की हे दृश्य पाहताच आत बसलेल्या प्रवाशांनी आरडाओरडा सुरू केला आणि क्रू मेंबरला याची माहिती दिली. एका प्रवाशाने एबीसी न्यूजला सांगितले की पायलटने अतिशय वेगाने आणि चांगल्या पद्धतीने लँडिंग केले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनने चौकशीचे आदेश दिले आहेत. साऊथ वेस्टर्न एअरलाइन्सनेही माफीनामा जारी केला असून यामुळे काही नुकसान झाले आहे का याची माहिती घेण्यात येत असल्याचेही सांगितले आहे. बोईंग याआधीही अपघातामुळे चर्चेत आहे. दोन हजार अठरा आणि एकोणीस मध्ये त्याच्या सातशे सदतीस मॅक्स विमानाच्या वेगवेगळ्या आवृत्त्यांमुळे तीनशे सेहेचाळीस लोकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर हे विमान बराच काळ बंद पडले होते.